आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मंगेश बेले. महसूल विभाग हा शासनाचा अतिशय महत्त्वाचा विभाग असून सर्वसामान्य नागरिकांचा सर्वाधिक संपर्क या विभागासोबत येतो. त्यामुळे नागरिकांना आपल्या विभागाकडून जास्त अपेक्षा आहे. लोकांच्या या अपेक्षेवर खरे उतरून महसूल विभागाचं नाव उंचवण्यासाठी जबाबदारीनं काम करा, असं आवाहन जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केलं. नियोजन भवन इथं 1 ऑगस्ट अर्थात महसूल दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. नागपूर फ्लाइंग क्लब अंतर्गत चंद्रपूर फ्लाइंग समितीच्या वतीनं चंद्रपूर जिल्ह्यातील 12वी उत्तीर्ण गणित, भौतिकशास्त्र या विषयासह उत्तीर्ण असलेल्या विद्यार्थ्यांना व्यावसायिक पायलट प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्याकरता 29 जुलै ते 16 ऑगस्ट या कालावधीत विहित नमुन्यात ऑनलाईन पद्धतीनं chandaflying.govbharti.org या संकेतस्थळावर अर्ज भरायचे आहे. याबाबतची सविस्तर माहिती www.chanda.nic.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. हे प्रशिक्षण फक्त चंद्रपूर जिल्ह्यातील स्थायी रहिवासी यांना घेता येईल. तसंच याबाबतची माहिती उपविभागीय अधिकारी कार्यालय चंद्रपूर इथं उपलब्ध आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं भारत निवडणूक आयोगाकडून मतदार याद्यांच्या संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. या अनुषंगानं 27 ऑगस्ट 2024 रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. मतदार यादी दोषरहित ठेवण्याकरता आवश्यक बाबींची तपासणी करणं आणि अंतिम प्रकाशनासाठी निवडणूक आयोगाची परवानगी घेणं तसंच माहिती अद्ययावत करून मतदार यादीची छपाई करणं प्रस्तावित आहे. 27 ऑगस्ट 2024 रोजी मतदार यादी अंतिमरित्या प्रसिद्ध करण्यात येणार असल्याचं निवडणूक विभागानं कळवलं आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा व्याघ्र प्रकल्पातील देखण्या आणि रुबाबदार वाघाच्या दर्शनासाठी येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत लक्षणीय वाढ दिसून आली आहे. मागील वर्षीच्या तुलनेत वर्ष 2023-24 मध्ये तब्बल 3,78,434 पर्यटकांनी ताडोबा व्याघ्र दर्शनासाठी हजेरी लावली. 2020-21 आणि 21-22 मध्ये कोविडचा काळ होता. पर्यटकांसाठी अनेक निर्बंध होती. तरी सुद्धा 2020-21 मध्ये 1,62,000 तर 21-22 मध्ये 1,97,000च्या जवळजवळ पर्यटक ताडोबा पर्यटनाला आले होते. 2022-23 मध्ये यात दुपटीनं वाढ झाली. सुमारे 3,19,668 पर्यटकांनी ताडोबा व्याघ्र दर्शन केलं. 2023-24 या आर्थिक वर्षात कधी नव्हते एवढ्या पर्यटकांनी ताडोबा व्याघ्र प्रकल्पाला पसंती दिली. तब्बल 3,78,434 पर्यटकांनी ताडोबाची सफारी केली. ताडोबा व्याघ्र प्रकल्प इथं पर्यटकांच्या संख्येत लक्षणीय वाढ दिसून येते आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांचं आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणं तसंच कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत 31 ऑगस्ट पर्यंत अर्ज करणाऱ्या पात्र महिलांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे प्रत्येकी 1500 रुपये याप्रमाणे 3000 रुपये महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. विशेष म्हणजे 31 ऑगस्ट नंतरही ही योजना सुरू राहणार आहे. त्यानुसार पात्र महिलांना 1500 रुपये दरमहा मिळणार असल्याचं पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं.
राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण यांच्या निर्देशानुसार तसंच प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा SS Bhishma यांच्या मार्गदर्शनाखाली चंद्रपूर जिल्हा न्यायालय आणि सर्व तालुक्यात घेण्यात आलेल्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये 1503 प्रकरणं यशस्वीरित्या निकाली काढण्यात आली. या लोक अदालतीमध्ये एकूण 10,804 प्रलंबित न्यायालयीन प्रकरणं, 14,334 दाखलपूर्व प्रकरणं ठेवण्यात आली होती. त्यापैकी 1071 न्यायालयीन प्रकरणं तर 432 दाखलपूर्व अशी एकूण 1503 प्रकरणं निकाली काढण्यात आली. मागील जिल्ह्यात चंद्रपूर जिल्ह्याला पावसाचा चांगलाच तडाखा बसला. प्रादेशिक हवामान खात्यानं अजूनही जिल्ह्याला अतिवृष्टी आणि सतर्कतेचा इशारा दिलाय. जिल्हा प्रशासन पूर पीडितांच्या मदतीसाठी तत्पर असून तालुका आणि गाव स्तरावरील शासकीय यंत्रणेनं पूरबाधित गावांना भेटी देऊन नागरिकांच्या अडचणी तात्काळ सोडवल्या. नागरिकांच्या अडचणींची तात्काळ दखल घेण्याचे निर्देशही जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी दिले आहे. केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी मंत्रालयाच्या दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाअंतर्गत या वर्षात सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या देशातील 33 महानगरपालिका आणि नगरपालिकांना स्पार्क अवॉर्ड 2024 अर्थात सिस्टमॅटिक रिअल टाइम रँकिंग देऊन गौरव करण्यात आला. यात चंद्रपूर महानगरपालिकेनं उत्कृष्ट स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून तृतीय, तर नाविन्य शहर आणि संघ हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवल्याबद्दल देशात तृतीय क्रमांक असे 2 पुरस्कार पटकावले. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मंगेश बेले.